नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश टेकवाणी. आज मी आपल्यासमोर जेव्हा एखादी स्त्री गरोदर राहते तर कोणत्या प्रकारच्या तपासण्या तिने केले पाहिजे आणि त्या तपासण्याचं काय महत्त्व आहे याबद्दल मी सांगणार आहे. थायरॉईड ग्रंथीची तपासणी, त्याला आम्ही म्हणतो TSH test. आता थायरॉईड ग्रंथीची तपासणी लवकरात लवकरच केली पाहिजे. जशी ती स्त्री गरोदर राहते जेव्हा 7-8 आठवड्याचा गर्भ असतो तेव्हाच आपण ती केली पाहिजे. तर ते योग्य प्रमाणात असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तर ते हायपोथायरॉइडिझम असेल तर TSH हे वाढलेलं असतं आणि वाढलेलं जर आलं तर आपल्याला त्यांना गोळ्या द्याव्या लागतात आणि ह्या गोळ्या त्यांनी आयुष्यभर घ्यायला पाहिजे अशी त्यांना सल्ला आपण त्यांना द्यायला पाहिजे. हायपोथायरॉइडिझम असेल तर हे आजार बाळामध्ये सुद्धा जाऊ शकतो आईकडनं, आणि जर त्याला हायपोथायरॉइडिझम झालं तर मग त्याची तशी झाल्या झाल्या तपासणी केली पाहिजे, त्याचे थायरॉईडचं लेवल पाहायला पाहिजे आणि त्यालाही ट्रीटमेंट द्यायला पाहिजे. थायरॉईड ग्रंथी का महत्त्वाची आहे? कारण ही ग्रंथी आपल्या पूर्ण शरीरावर त्याचं नियंत्रण असतं. जेवढे मेटाबॉलिझम होतात आपल्या शरीरामध्ये ते सर्व थायरॉईडच्या कंट्रोलमध्ये असतात. जर थायरॉईडची ग्रंथी योग्य नसेल तर त्याचे बरेच गुंतागुंतीचे प्रकार आपल्या शरीरात घडू शकतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या ज्या तपासण्या आहेत त्याच्याने आपल्याला फार मोठी मदत होते आणि आपल्याला गरोदर स्त्रीचे योग्य प्रकारे उपचार करायला मदत होते आणि सुदृढ बाळ कसं जन्माला येईल आपण ते पाहू शकतो. धन्यवाद.